फायनली जी पेंटिंग आहे ही कंप्लीट झालेली आहे आणि याच्यावरती आपल्याला लास्टचा थर द्यायचा आहे, म्हणजेच आपला विठूचा जो गंध आहे तो काढायचा राहिलेला आहे. तर चला काढूया. आता आपल्याला करायची आहे ह्याच्यावरती आरीवर्क. तर आरीवर्कचं जे आहे ना, तर मी 3 लाईन स्टिच करून घेतलेल्या आहेत आणि माझ्या लक्षात आलं नाही की व्हिडिओ करायचा. तर तुम्ही पाहू शकताय हे अशा प्रकारे मी आरीवर्क केलेलं आहे हे पूर्ण. तर आता आपल्याला आतमध्ये करायचं आहे, इथे आरीवर्क करायचं, म्हणजे मंगळसूत्र किंवा आणखीन जे काही असेल गळ्यात वगैरे. तर तुम्ही बघू शकताय की माझं जे आरीवर्क आहे कंप्लीट झालेलं आहे. काही वेळेअभावी किंवा आणखीन दुसऱ्या काही कारणामुळे मला हे तुम्हाला दाखवता आलं नाही असो. तर मी विठू रुक्माईच्या गळ्यामध्ये सुद्धा आरीवर्क केलेला आहे. बोरमाळ काढलेली आहे मी रुक्मिणीच्या गळ्यामध्ये, सोबतच मणी मंगळसूत्र दाखवलेले आहेत, सोबत मण्यांची माळ दाखवलेली आहे. विठ्ठलाच्या गळ्यामध्ये सुद्धा मोत्यांच्या माळा दाखवलेल्या आहेत आणि थोडंफार ना स्टोन चिटकवलेले आहेत, म्हणजे आणखीन त्यांना थोडाफार लुक येईल अशासाठी. तर आता आणि हा मेन गोष्ट म्हणजे कॉमन विचारला जाणारा प्रश्न, कारण की गेल्या वेळेस प्रश्न विचारला होता की तू कलर कोणते यूज करते म्हणून फॅब्रिक कलर पेंटिंगसाठी. तर हे आहे फॅब्रिक पेंटिंगचा कलर, हे फेविक्रिल नावाचा आहे, ॲक्रेलिक कलर आहे. ह्याच्यामधला हा मी येलो कलरचा शेड यूज करते. तर हे जे आहेत ना, हे धुतल्यानंतर सुद्धा निघून जात नाहीत. फक्त ह्याची एक टेक्निक असते यूज करायची. ज्यावेळेस तुम्ही कलर वगैरे ब्रशनं किंवा आणखीन दुसऱ्या कशाने यूज करता ना, त्याच्यानंतर 24 तासानंतर आपल्याला ह्याच्यावरती म्हणजे समजा ह्याच्यावरती हे पेंटिंग केलंय हे समोरून हे ॲक्रेलिक कलरनं, तर बॅकच्या साईडनं 24 तासाच्या नंतर इथून असं प्रेस करावं लागतं, म्हणजे ते जे कलर जे आहे एकदम फिक्स बसतं. हा बॉक्स पण मागवलेला. तर हे जे आहे ना हे सॉफ्टवाला आहे आणि हे जे आहे हे ॲक्रेलिकवाले. तर ह्या सॉफ्टमध्ये आणि ॲक्रेलिकमध्ये पण चेंजेस आहेत. तर हे जे सॉफ्टवाला जे आहे ह्याला पेंट म्हणजे प्रेसची गरज नाहीये. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इथं आपल्याला मस्तपैकी जो विठ्ठलाचा गंध आहे तो इथं काढायचा ह्या दोन्ही साईडला, तर तो करायचा आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे जे परकल जे आहे हे खालचं ते एकदम सिम्पल प्लेन दिसायले, तर ह्याच्यावरती काहीतरी डिझाईन करावं म्हणते. तर जी डिझाईन जी आहे मी तर इथं तर म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये साईन फिक्स करून सांगितलं होतं की इथं मस्तपैकी आपण गंध काढूयात. जर हाच इथं जो आपण गंध काढतोय ते जर खाली जर इथं परकल पोलकं जे काय असेल ते, हा परकलला जर काढला इथे तर एकदम सुंदर दिसेल. म्हणजे इथून हा पूर्ण असा गंधाचा भाग जर असं जर काढला आणि मध्ये जर ठिपका जर दिला, बुक्का जर दिला तर तो आणखी सुंदर दिसेल. तर त्याच्यामुळे मी इथं मस्तपैकी परकलला जे आहे खाली पूर्ण ह्याला सगळीकडे जे आहेत ना असे 12 ते 13 असे बुक म्हणजे काय म्हणतात विठ्ठलाचा गंध काढणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे हा कागद. म्हणजे हे टोटल 12-13 कागद काढून घेतलेले आहेत मी. सोबतच पेन, हे आपले ॲक्रेलिक कलर, त्याचा हे काय म्हणतात त्याला वाटी, आणखीन हे इथे ब्रश वगैरे सगळे घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आता आपण ह्याच्यावरती जो विठ्ठलाचा जो गंध आहे तो कट करून घेणार आहोत स्टार्टिंगला. तर तुम्ही बघू शकताय की अशा प्रकारे जो विठ्ठलाचा गंध आहे हा कंप्लीट झालेला आहे. आणि इथेच आहे ना हा गोलवाला जो आहे बुक्का विठ्ठलाचा तो आपण इथे करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर जे आहे आपण कमरेचा जो बेल्ट आहे तो कट करून घेणार आहोत. तर हे मी माझ्या कमरेनुसार मी बेल्ट माझा कट करून घेतलाय. आणि मग पुन्हा तिथून पुढे आपल्याला घागराचा प्लस मेन गोष्ट म्हणजे ना आपण जे स्लूज कट करणार आहोत तर ते स्लूजचं माप पण आहे इथं कट करून घ्यायचंय. मला नक्की पण दाखवायची स्लूजची. तुम्ही बघू शकताय की ह्या ज्या आहेत ह्या टोटल 16 कळ्या निघालेल्या आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16 ह्या 16 कळ्या निघालेल्या आहेत.
तर एकसारखा बुक्का यावा त्यामुळे मी हे असं म्हणजे डायरेक्टली पेपर कट करून घेतलेला आहे आणि त्याच मापावरती ठेवून ह्याच्यावरती फक्त कलर द्यायचं काम करते. म्हणजे एकसारखा लागला जातोय बुक्का. आणि लगेचच हे पुढे असं ठेवायचं आणि ह्याच्यावरतीच असं पेस्ट करत चालायचं. आणि माझ्याकडे मोठा ब्रश नव्हता त्यामुळे मी काय केलेलं आहे हे जे आहे ना हे मेकअप किट मधलं जे ब्रश असतो तो वाला यूज केलेला आहे. तर फायनली आपली जी पेंटिंग आहे ही कंप्लीट झालेली आहे आणि मला खूप आनंद होतोय. ते परकल मी 10 ते 15 मिनिटांमध्ये मी कसं शिवून काढणार आहे तेही लगेचच सांगणार आहे. तर चला त्या अगोदर जे लास्ट राहिलेलं जे पेंटिंग आहे त्याच्या बाजूला आपण असं कडेनं ब्लॅक कलर देतोय, कारण की जी डिझाईन जी आहे ती आणखीन छान दिसेल.
तर फायनली माझी जी फॅब्रिक पेंटिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि जो विठ्ठलाचा मी गंध काढला आहे कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये सांगायलाही विसरू नका. तर आता घ्यायचं आहे माझ्या घागराचं माप म्हणजे परकलचं माप, तर ते घेऊयात आपण. की घड्याळीमध्ये वाजलेले आहेत रात्रीचे 9:34 आणि आपल्याला फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये घागरा शिवून काढायचा आहे आणि तो कसा शिवणार आहे ते आपण जाणून घेऊयात. तर चला, तर हा आहे कमरेचा बेल्ट आणि हा जो आहे तो त्याला बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता हे जे आहे ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आपल्याला हे असं कपडा आणि एक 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 प्लेट मारत चालायचे. आणि मेन गोष्ट म्हणजे ना मी ह्याला जे आहे ते अस्तर लावणार नाहीये, त्याचं मागे एक कारण आहे, कारण की माझ्याकडे सेम म्हणजे हा मी कंटिन्यू घालणार तर नाहीये आणि त्याला अस्तर लावलं तर थोडंसं हे पण होईल, त्याच्यामुळे सेम माझ्याकडे असल्या कलरचा जो पेटीकोट आहे त्याच्यामुळे मी बिना अस्तरचं शिवत आहे. तर आता इथं प्लेट्स पाडत चालायचे, तर प्लेट्स कशा पाडल्यात त्याला पाहूयात. तर हिनं झोपली आहे इथं, मी कपडे शिवायला बसली संध्याकाळची तर माझ्यापाशी अशीच येऊन झोपते. काय झालं गं माझ्या बबलूला लय झोप येईली, एवढं एवढंसं पिलू होतं, आता केवढं मोठं झालं बघा आमचं बबलू. तर आता तुम्ही बघू शकताय की 9:44 झालेले आहेत आणि या मिनिटामध्ये हे सगळं परकलचं जे आहे हे प्लेट्स पाडून झालेलं आहेत आणि आता फक्त एकच शिलाई द्यायची राहिलेली आहे, ती म्हणजे हे अशी ह्या दोन जे आहेत ना हे दोन भाग जे आहेत ना एकमेकाला जॉईन करून टाकायचे आणि आपलं जे परकल आहे ते रेडी झाले. तर चला, तुम्ही बघू शकता की आत्ता वाजलेले आहेत 9:48 आणि या टायमिंग मध्ये जे आपलं परकल जे आहे ते रेडी झालेलं आहे. आणि हे कसं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायला विसरू नका. मला तर खूप आवडलं आणि इतकं सुंदर दिसायलंय ना, मला वाटलं नव्हतं की मी जे काही एक्सपेरिमेंट करेल ते एवढं सुंदर दिसेल म्हणून. तर आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती की परकल पोलकं शिवावं, पण काहीतरी त्याच्यामध्ये ऍड असावं, तर मी अशा प्रकारे याच्यामध्ये ऍड केलेलं आहे आणि हे इतकं सुंदर दिसायला ना की मी सांगू शकत नाही. आणि राहिला विषय मेन म्हणजे आपल्या पोलक्याचा. तर जो पोलकाचा जो व्हिडिओ आहे तो उद्या येणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओला पण तुम्ही वेट करा आणि हे कसा फिरतोय हे पण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ह्याचा पूर्ण म्हणजे फायनल लुक मी दाखवून देईल की हा व्हिडिओ कसं म्हणजे हा जो परकल पोलकं जे आहे हे फायनल लुकमध्ये कसं दिसतंय. म्हणजे आता माझ्याकडे शब्द नाहीत बोलायला, इतकं सुंदर झालं हे. आणि फक्त आणि फक्त 15 मिनिटामध्ये मी हे पर्कल शिवलेलं आहे. फक्त आता थोडासा जास्त टाइम लागेल मला पोलकं शिवण्यासाठी, कारण की फिटिंग वगैरे फिनिशिंगला एकदम छान बसलं पाहिजे त्यासाठी. तर भेटूयात आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.